संसाराला मोकळीक झाली.
मेली तर मेली कटकट गेली, संसाराला मोकळीक झाली.
गोफिणू का गोफिणू अर्ध्या रात्री गोफिणू,
गोफिणू का गोफिणू अर्ध्या रात्री गोफिणू, गोफिणू का गोफिणू अर्ध्या रात्री गोफिणू, गोफिणू का गोफिणू अर्ध्या रात्री गोफिणू. पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा,
तुझ्या पिंग्यानं मला बोलवली रात जागवली पोरी पिंगा.
पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा.
फेटा बांधल्याला भाऊ माझा ग जावे तुझा ग पोरी पिंगा, तुझ्या पिंग्यानं मला बोलिवली झोप चाळिवली पोरी पिंगा.
शालू नेसल्याली फैन माझी ग सोन तुझी ग पोरी पिंगा, तुझ्या पिंग्यानं मला बोलिवली माग घालवली पोरी पिंगा.
पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा,
तुझ्या पिंग्यानं मला बोलिवली रात जागवली पोरी पिंगा.
भाऊ माझा ग सोब राजा ग अग जा ग पोरी पिंगा, तुझ्या पिंग्यानं मला बोलिवलं मला भुलिवलं पोरी पिंगा.
तुझ्या भावाचं डोळ चकन ग रूप हेकन ग पोरी पिंगा, बहीण माझी कलेक इंद्राची कोर चंद्राची पोरी पिंगा. पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा,
तुझ्या पिंग्यानं मला बोलिवली रात जागवली पोरी पिंगा.
तुझ्या बहिणीचं नाक नकट ग तोंड चपट ग पोरी पिंगा, माझ्या भावाचा भारी दर्रार पळती फर्रार सारी पिंगा.
भाव तुझा ग भीत झुरळाला काळ्या उंदराला पोरी पिंगा, बहीण माझी ग जशी कोकिळा गाते मंजुळा पोरी पिंगा.
पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा,
तुझ्या पिंग्यानं मला बोलिवली रात जागवली पोरी पिंगा.
तुझ्या बहिणीच काय नरड ग कावळा वरड ग पोरी पिंगा, अशा बहिणीला कोण अन्नार कशी नाणार पोरी पिंगा.
भैन माझी कचाई बावरून घेई सावरून पोरी पिंगा. तुझ्या पिंग्यान मला बोलिवलं लुगडं नेशिवलं पोरी पिंगा.
पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, तुझ्या पिंग्यानं मला.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. सकल कलांचे आराध्य दैवत श्री गणरायाला साष्टांग वंदन व महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती श्री शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा. ज्या पवित्र मातीमध्ये नरवीर शिवा काशीद व नरवीर बाजीप्रभू देशपांडे यांच्या अर्नाळा किल्ल्यावर आजकाल अनेक तरुण दारू पिणे, दंगामस्ती करणे, ऐतिहासिक व धार्मिक स्थळांची विटंबना करणे, मुलींना घेऊन अश्लील वर्तन करणे असे प्रकार करतात. अशा लोकांच्या डोळ्यात झणझणीत अंजन घालण्यासाठी गणेशोत्सव दोन हजार बारा निमित्त आपली ऐतिहासिक परंपरा कायम राखत जाणता राजा या कार्यक्रमाच्या अभूतपूर्व यशानंतर शिवाजी तरुण मंडळाचे हितचिंतक व देणगी.
प्रतापगडाच्या युद्धात अफजल खानाच्या वधानंतर अठ्ठावीस नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ साली महाराज आई अंबाबाईचा आशीर्वाद घेऊन पन्हाळगडावर पोहोचले आणि अचानक सलाबत खान सिद्दी जौहरनं पन्हाळगडाला वेढा दिला आणि शिवाजी महाराज पन्हाळगडावर अडकले. त्याचवेळी एका धैर्यशील महावीरानं रुसलेल्या या स्वातंत्र्य देवीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्या प्राणांचा नैवेद्य दाखवला, तोच नेबापूरचा शिवा काशीद.
फोटो काढ, फोटो काढ, माझा फोटो काढ आधी बा. अगं हे बघ, हे बघ, पुतळा पुतळा बघ. अगं
काय पुतळा? चल चल पुतळ्याचा फोटो काढतो आधी.
कोणाच का काय पुतळ्याच्या बॅकग्राऊंडला आपलं फोटो पाहिजे. असू दे असू दे, कसं असेल तसं काढ. आपला रुबाबदार वाटला पाहिजे जास्ती, पुतळ्यापेक्षा भारी आला पाहिजे बघ. पुतळ्या खांद्यावर हात ठेवू काय?
हा ठेव ठेव, हा ठेव अंगाशी.
हा
लय भारी लय भारी पोज आहे. खाली वाक खाली वाक खाली वाक.
हा हा
हा छाती पुढे.
कोण आलं रे?
ए जरा बाजूला बाजूला बाजूला, ए बाजूला बाजूला.
होय का
अरे साहेबांना जागा द्या, साहेबांना जागा द्या. साहेब साहेब या तुम्ही, या साहेब.
साहेब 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 ओळखलं काय? कार्यकर्ता तुमचा, वॉर्डात काम केली मी.
हो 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 हो.
नाही म्हणजे आज कोणाची काही जयंती वगैरे आहे का? नाही, हार घाला आहे म्हणून विचारलं.
नाही म्हणजे ते कार्यक्रमात होतो म्हणून तिकडनं इकडे आलो.
नाही, पुतळा कोणाचा आहे असं म्हणजे?
पुतळा होय तो आपला यांचा हो. अरे तुला माहिती आहे की असं काय करतोयस?
आ
कार्यकर्ता ना मग तू माझा.
नाही म्हणजे कुणाचं ते सांगा की साहेब.
पीए, ओ पीए, हे पुतळा कोणाला म्हणायचा?
हा हा साहेब, हा पुतळा म्हणजे ते ते प त
साहेब साहेब सांगा की पुतळा कोणाचा?
तेच रे. अरे.
अरे गप, एक उलट्या हाताची थोत्रीत बसल्यावर आठवल काय पुतळा कुणाचा त्यो?
हा कोण बोललं रे?
कोण कोण एक कोणाचा आवाज आहे हा? कोण बोलतोय?
अरे म्या बोलतोय म्या. ए फुसनाळ्या, अरे काय भू भू करून भुकायलायस? आ पन्हाळावर येताय, गोंधळ घालताय, आ फोटो काढताय, पुरी बाळीस निघून झुडपात जाताय, पिकनिक पॉइंट करून ठेवलायस होय रे इथं. आणि ज्याच्या पुतळ्या संगत फोटो काढतायसा आणि यो यो सुक्काळीचा ज्या पुतळ्याला हार घालतोय तो पुतळा कुणाचा हे माहित नाही होय रे तुम्हासनी?
ते हे आता आम्हाला माहिती आहे.
कळली तुमच्या अक्कल?
नाही.
लय बोलू नका, आता म्या बोलणार आणि जे सांगतोय ते कान उघडं ठेवून ऐका. आणि तुम्ही आधी ऐका हो नेते, स्वार्थाच्या राजकारणात रंग बदलणाऱ्या नेत्यानो आणि त्यांच्या चमच्यानो, तुम्ही जाणून घ्या या पन्हाळ्याचा इतिहास, निष्ठा काय असती हे बी कळल तुम्हासनी. शिवरायांचा आदर्श समोर ठेवून राज्य करताय ना वर तुम्ही? अरे भ्रष्टाचारानं आदर्श या शब्दाला बदनाम केलंयसा तुम्ही. रोज ऐकतोय, रोज बघतोय नवीन घोटाळा. आज काय लवासा, उद्या काय तर टू जी स्पेक्ट्रम, परवा काय तर राष्ट्रकुल. यासारख्या घोटाळ्यात अडकलेल्यासनी कसली आल्या स्वामीनिष्ठा आणि कशी कळायची राज्यनिष्ठा? अरे महाराज म्हणायचं रयतेच्या भाजीच्या देठाला बी हात लावू नको, आणि तुम्ही शेतकऱ्यांच्या विकासाच्या नावाखाली त्यांच्या जमिनी हडपताय होय रे?
शिवरायासनी डोक्यावर घेण्यापेक्षा शिवरायांचं विचार डोक्यात घ्या आणि राज्यकारभार कसा चालवायचा हे आमच्या राजांच्याकडनं शिका. ऐका ऐका, या पन्हाळगडच्या मातीचा आणि माझ्या शिवाजी राजांचा इतिहास ऐका. त्या वक्ताला मराठी भूमीत स्वराज्याचा अंकुर वाढत होता, जोमानं फुलत होता. आमच्या शिवाजी राजांच्या रूपानं स्वातंत्र्याचा सूर्य उगवत होता आणि आणि अचानक घात झाला. मराठ्यांचा यो परमप्रतापी केसरी पन्हाळ्यावर कोंडला गेला. सिद्धी जौहरच्या दहा हजार यवनी सेनेनं पन्हाळ्याला येडा घातला आणि आणि पुन्हा सगळीकडे अंधकार, अत्याचार आणि अन्यायाचं थैमान माजलं. कुठवर सोसायचं हे? नाही नाही, स्वातंत्र्य देवता प्रसन्न व्हायलाच हवी. आमच्या आमच्या महाराजांनी त्या येड्यातनं सुटायलाच पाहिजे. पर कसं कसं सुटायचं राज? समध्या मावळच्या दऱ्याखोऱ्यातनं ह्यो एकच प्रश्न घुमत होता, राज सुटणार कसं, कोण सोडवणार? आणि त्या येळाला राजांच्या पायावर आपली जान कुर्बान करायला आसुसलेल्या मावळ्यांपैकी म्या म्या पुढं झालो. वय म्या शिवा काशीद, नेबापूरचा न्हावी. पर महाराजांनी हात ठेवला डुईवर आणि आयुष्याचं सोनं झालं. ऐका, साडेतीनशे वर्षापूर्वीचा यो धगधगता इतिहास याच कोल्हापूरच्या मातीत घडलेला. ऐका.
आहून चाललंय पहा.
बाजी, गोर गरिबांच्या हातातोंडाशी आलेली पिकं उद्ध्वस्त केली या पावसानं. सह्याद्रीचा सूर्य या काळ्या ढगांनी कोंडून ठेवलाय. संभाजीराव, कधी प्रकाश दिसणार या वसुंधरेला?
पंत, अहो ऐकताय ना? अहो घोंगावतय, अहो हे वादळ लई घोंगावतय, एक आसमानामध्ये आणि एक महाराजांच्या मनामध्ये. अहो तुम्हाला सांगतो, हे वादळच या काळ्या ढगांची कोंडी फोडणार बघा.
पण महाराजांचा मनसुबा नेमका काय आहे हेच काही कळायला मार्ग नाही.
त्र्यंबक पंत,
मुजरा महाराज.
महाराज,
मनसुबा तर आमचा साफ आहे. आजच आम्ही सिद्धीच्या छावणीमध्ये जाणार आहोत तहाची बोलणी करण्यासाठी.
काय?
अहो पण महाराज, अहो महाराज काय बोलताय हे?
नाही महाराज नाही, हा सह्याद्रीचा सिंह या कर्नूलच्या बोकडाला शरण जाणार
नाही महाराज. आसमानी संकटालाही न जुमानणारा हा अजस्त्र सह्याद्री त्या यवनांपुढं मान तुकवणार
असं आम्ही कुठं म्हटलंय बाजी? आम्ही दुश्मनाला शरण जाणार नाहीये. आम्ही फक्त तहाची बोलणी करण्यासाठी चाललो आहोत.
शरणागती नाही तरीही तहाची बोलणी. महाराज, हे कोडं काही उलगडलं नाही.
आम्ही सांगतो हे कोडं कसं उलगडायचं ते.
हा राजे, तुम्ही आणि मग ह्यो कोण?
हा
<laughs> मुजरा राज.
नाही ना ओळखलत? हे आपले शिवा काशीद. बाजी, या पन्हाळगडच्या दर्पणात उमटलेलं हे आमचं प्रतिबिंब.
माफ करा राज, अंधारात ओळखलं नाही हे खरं आहे. त्यातून आम्ही सेवक, आमची नजर धन्याच्या पायावरती खेळलेली, मग चेहरा पाहणार तरी कसा?
असं म्हणू नका बाजी, आपण सारे हिंदवी स्वराज्याचे पाईक. राजा सेवक हा भेदभाव कशाला? इथला प्रत्येक मावळा एक एक शिवाजी आहे, तसा हाही प्रति शिवाजी.
पण महाराज आपला बेत कळला नाही.
<laughs> ओ पंत, म्या सांगतो. पंत, ह्यो समोर अंधारात त्यो अस्पष्ट दिसणारा पावनगड बघितलासा? साक्षात प्रतिपन्हाळा असाच लौकिक आहे नव त्याचा. हव, पावनगड म्हणजे जणू या पन्हाळ्याचा जुळा भाऊच. शत्रू जेव्हा या पन्हाळ्यावर चाल करून येतोय तेव्हा त्याची बी फसगत होत्या. पन्हाळा समजून तो पावनगडावर चालून जातोय आणि ह्यो ह्यो निधड्या छातीचा पावनगड बी मीच त्यो पन्हाळा असं म्हणून शत्रूला टक्कर देतोय. पंत, मी बी त्या पावनगडासारखाच आहे. हव हव, राजाचा ह्यो पोशाख अंगावर चढवला आणि माझ्या देहाचा घड पावन झाला. आता आता शत्रू समोर शिवाजी म्हणून मीच सामोरा जाणार आहे.
भले शाब्बास बाजी. सिद्धीला आता शिवा काशीद बोलणी करण्यात गुंतवेल आणि या संधीचा फायदा घेऊन आपण विशाळगडाकडे कूच करायचे.
हा हा महाराज, ह्यो बेत एकदम झकास आहे बघा.
वय महाराज, आपण शत्रूला हुलकावणी देऊन लगेच निघून जाऊ बघा.
आपण निघून जाऊ, पण मग या शिवाचं काय होईल? हा शिवाजी नाहीये हे कळलं तर?
तर राज, अहो तर काय होईल? तो सिद्धी माझा जीव घेईल एवढंच नव राज. अहो मराठा मावळ्यांसाठी जीव प्यारा कवापासून झाला? मरणाचं चाळ पायात बांधून काळाच्या छातीवर नाचणारं मावळा आम्ही. आणि राज, मरताना शिवाजी राजा म्हणून मेलो तर त्याच्या परास भाग्य कुठलं? मरण तर कवा बी येणारच की. पर पर तुमच्यासाठी आणि आणि स्वराज्यासाठी मरण याला नशीब लागते राज, नशीब लागते.
जगदंब जगदंब.
शिवा,
हा राज, आपल्या आपल्या डोळ्यात पाणी आणि ती बी माझ्यासारख्या सामान्य मावळ्यासाठी.
शिवा.
सोनं झालं राज, सोनं झालं या जीवाचं. या अश्रूच्या एका थेंबासाठी एक नव हजार मरण मरीन म्या. जावा राज, निश्चिंत मनानं गड सोडा. तुमची सावली असणारा यो शिवा त्या सिद्धीला तुमच्या सावली पातूर बी पुचू देणार नाही आता.
होय होय राजे, अहो निघाय पाहिजे तुम्हासनी. अहो ह्यो निसर्गाचा तांडव सुरू आहे ना हो, त्यातनंच यशाचा मांडव घालायचा आहे आपल्याला.
गंगाधर पंत, त्र्यंबक पंत, हा गड आता आपल्यावर सोपवतोय. शिवा, जीवाला जप असं तरी कसं सांगू तुला? आमच्या पाठोपाठ विशाळगडावर लगोलग पोहोचा.
जी राज.
येतो आम्ही.